विधान भवन परिसरातून रोहित पवार बोलतायत, थेट जाऊयात.
विधिमंडळ आणि हा जो परिसर आहे तो अतिशय पवित्र परिसर आहे. इथं लोकांनी निवडून दिलेले सर्व आमदार विधानसभेचे व तसंच विधान परिषदेचे महाराष्ट्राचे सामान्य लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी इथे येत असतात आणि याच पवित्र ठिकाणी कायदा बनला जातो. पण काल जर आपण बघितलं, काही जे सत्तेत असणारे आमदार नेते यांना असं वाटतं आपली सत्ता आली मग आपण कुठेही कायदा हातात घेऊ शकतो, कायदा व सुव्यवस्था आपण कुठेही बिघडू शकतो, दमदाटी आपण कोणालाही करू शकतो. काल भाजपचे एक आमदार गोपीचंद भाऊ यांनी मकोका व विविध प्रकारचे गुन्हे असणाऱ्या लोकांना घेऊन चार ते पाच लोकांना, कदाचित त्यातले फक्त एकाला पास असला तर असेल, नाही तर सगळे विदाऊट पास हे आत आणले गेले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर त्यांना थांबवलं गेलं. खरं तर आव्हाड साहेबांना जी धमकी मोबाईलच्या माध्यमातून एस एम एस आणि व्हॉट्सअपवर आली होती, आई बहिणींवर बोललं गेलं होतं आणि आव्हाड साहेबांना सांगितलं होतं की तुला मारलं जाईल, अशी धमकी विधानसभा चालू असताना, सेशन चालू असताना जर एखाद्या आमदाराला येत असते आणि त्या आमदाराने अध्यक्षांना हे सांगून सुद्धा त्या व्यक्तीवर ज्यांनी धमकी दिली त्याच्यावर कारवाई होत नसेल, त्या व्यक्तीच्या गावातून आव्हाड साहेबांना फोन आले आणि सांगितलं की हा जो माणूस आहे तुम्हाला दमदाटी करतो, तुम्हाला ज्यांनी मेसेज पाठवलाय त्याचा धंदा काय आहे तर गांजा विकतो. म्हणजे गांजा विकणारे मकोका असणारे हे सर्व कार्यकर्ते घेऊन भाजपमधला एक सत्ताधारी आमदार इथं येतो काय, आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न काय होतो आणि त्यात आमचा एक कार्यकर्ता नितीन देशमुख मध्ये येतो आणि त्याला तिथं मारलं जातं. दीड महिन्यापूर्वी त्याचं ऑपरेशन तिथं झालं होतं. काल रात्री आम्ही फक्त पोलिसांना विचारलं तो कुठे आहे, तो सापडला नाही आणि चार तास आम्ही विविध पोलीस स्टेशनला गेल्यानंतर शेवटी जे जे हॉस्पिटलला आम्हाला त्याला भेटता आलं, त्याच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केली आणि पोलिसांना सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याला मुद्दामून कुठे त्रास देऊ नका. आणि जे इतर तीन लोक होते ते इतर तीन लोक कुठे आहेत जे व्हिडिओमध्ये हाणामारी करताना दिसतात? त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये कुठेही कायदा व सुव्यवस्था राहिली नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. हे सरकार फक्त या जे आका टाईपचे लोक आहेत, बीडमध्ये एक आका होता, आता सांगलीमध्ये एक आका तयार झालेला आहे आणि त्याला असं वाटतं की विधिमंडळ सुद्धा त्याचं एक साम्राज्य आहे आणि तिथे येऊन तो कसाही वागू शकतो. अशा प्रकारे आमच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर, लोकांवर जर तुम्ही काय करणार असाल, गरिबाच्या जमिनी तुम्ही घेणार असाल, तुमच्याच समाजाच्या जम लोक गरीब लोकांच्या जमिनी तुम्ही जर तिथं बळकवणार असाल तुमचे कार्यकर्ते, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे हे जे न्यू आका इन मेकिंग आहे त्यांना आत्ताच कंट्रोल करा आणि जर कंट्रोल या सरकारने केलं नाही तर ह्यांना उद्याच्या काळामध्ये कंट्रोल करणं अवघड राहील. दुर्दैव एवढंच आहे, BJP चे मोठे मोठे जे नेते आहेत ते काय करतात, अशा लोकांचा वापर करतात इतर नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन बोलायला. Devendra Fadnavis साहेबांचा एकदम खास माणूस, त्या माध्यमातून पवार साहेबांवर बोललं जातं, इतर लोकांवर बोललं जातं, खालच्या लेवलला जाऊन बोललं जातं.
तर विधानसभा सुरू असताना आव्हाडांना धमकी आली होती असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. रोहित पवार यांनी हा खुलासा केलेला आहे. विधानसभा सुरू असताना आव्हाडांना धमकी आली होती, मात्र आव्हाडांनाच मारण्याचा कट होता असं देखील यावेळी रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. काल झालेल्या राडा प्रकरणानंतर रोहित पवार यांनी माध्यमांशी बोलताना हे सांगितलंय.